आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी विद्या ठुबे, Swanand_News मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. सोशल मीडियावर तलवारीसह फोटो टाकल्याने चंदू मोटे या तरुणावर गुन्हा दाखल झाल्याची घटना ताजी असतानाच पुण्यात तलवारीने केक कापणाऱ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला आहे.
काही दिवसांपूर्वी चंद्रकांत उर्फ चंदू मोटे या तरुणाला अंबरनाथमधील पोलिसांनी बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगून शस्त्रासोबत फोटो सोशल मीडियावर टाकल्याप्रकरणी अटक केली होती. तसाच काहीसा प्रकार पुण्यामध्ये घडला आहे. तलवारीने केक कापल्याने शिवसेनेचे पुणे जिल्हा सहसंपर्क प्रमुख तथा मुळशी तालुक्याचे माजी उपसभापती बाळासाहेब चांदेरे यांच्यावर पुण्याच्या हिंजेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र शिवसेनेचे बदलापूर उपशहर प्रमुख राजेंद्र चव्हाण यांनी त्यांच्या वाढदिवशी तलवारीने केक कापला होता. मात्र त्यांच्यावर बदलापूर पोलिसांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नसल्यामुळे त्यांच्यावर कारवाई कधी होणार असा सवाल उपस्थित केला जात आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.